डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते राम डोंगरे यांच्या निवासस्थानाचे गृहप्रवेशाचे फीत कापून केले गृहप्रवेश. यावेळी कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातील भारतीय बौद्ध महासभाचे कार्यकर्ते व तसेच रायगड जिल्हा कार्यकारिणी व खालापूर तालुका कार्यकारिणी व सर्व तालुका ग्रामशाखा व उत्तर यांच्या उपस्थितीमध्ये या गृहप्रवेश करण्यात आलं. यावेळी राम डोंगरे यांनी निश्चय केलं होतं की मी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना बोलवून माझ्या घराचे गृहप्रवेश करेन. अखेर त्यांनी ती तारीख मुहूर्त ठरला आणि तारीख मिळताच आनंदाचा क्षण त्यांना मावेना. भीमराव आंबेडकर यांचे रायगड जिल्ह्याच्या वाशी या ठिकाणाहून भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. टप्प्याटप्प्या ठिकाणी नाक्यानाक्यावरती भीमराव आंबेडकर यांचे जंगी स्वागत भारतीय बौद्ध महासभा उत्तर रायगडच्या वतीने करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूजने.
श्रद्धेय साहेबांकडे या घराकडे प्रवेश होत आहे आणि खरोखर आता भालेराव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 2.5 वर्ष झाले परिवाराने या सगळ्या
या जवळ. इकडे समोर लक्ष द्या दादा, थोडासा मागे ना. तुझा तुझा शूट पूर्ण कर आणि मागे.
साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी साधू, साधू, साधू.
भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī. Sādhu, sādhu.
उद्घाटन करणार. परंतु बदलाव दिसतोय मला इथे सगळ्या. कोकणचा विभाग असला तरी प्रगती चांगली झाली, विहार तुमची चांगली आहे, घरं चांगल्यापैकी निर्माण केलेली आहे. समाजाची जी ओळख जाते ही आपल्या प्रार्थना स्थळावरून, विहारावरून, आपल्या घरावरून, आपल्या संस्कृतीवरून. आपण कसे राहतो, आपलं शिक्षण किती, महिला किती प्रगत आहे. महिलांचं मी अभिनंदन करेन की महिला देखील धम्म कार्यामध्ये अगदी अग्रेसर आहेत. या सगळ्या गोष्टीवरून समाजाची प्रगती आपल्याला जाणीव होते. जो समाज आपल्या बरोबर बाबासाहेबांच्या बरोबर आला नाही, आपल्या बरोबर नाही बोलणार, बाबासाहेबांबरोबर आला, बुद्ध धर्मामध्ये आला नाही, जे समाज शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब वस्तीत आहे, म्हणून आज ते प्रगतीमध्ये जरा पिछाडीला पडलेले मला दिसत. कारण बाबासाहेबांनी जाणलं होतं ज्या व्यवस्थेमध्ये आपण आहोत, 1935 1900 त्या काळामध्ये त्या बाबासाहेबांनी जाणून दिलेलं की व्यवस्था या समाजाला कधीच पुढे जाऊन देणार, कारण अंधश्रद्धा पाखंडवाद आहे आणि ह्या गोष्टी कधीच समाज पुढे जाऊ शकत नाही. हे बाबासाहेबांनी जाणलं होतं. म्हणून 35ची घोषणा आणि 35च्या नंतर 14 ऑक्टोबर 1956 ला धम्मक्रांती हे बाबासाहेबांनी देऊन आपल्याला बुद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलं. जगाशी आपलं नातं जोडलेलं, बुद्ध धर्म देऊन जगामध्ये जेवढे बौद्ध आहेत, आपले भाऊ बंधू, त्यांच्याशी नातं आज आपण जोडलेलं आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभा कधी श्रीलंकेला टूर काढते, कधी थायलंडला जातात, व्हिएतनामला जातात.
हे समजलं जातं, बाबा आपले भाऊबंद आहेत तिथे, ते आपल्या योग्य प्रकारे स्वागत करतील. बुद्धाच्या भूमीमधून आलेले आपले लोक आहेत आणि धार्मिक लोक आहेत. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया चालवत आहे, धम्माचा प्रचार करतायत म्हणून त्यांचं स्वागत होतं. ही आपुलकी निर्माण झालेली आहे बौद्ध बौद्ध ह्याच्यामध्ये, कारण मानवता सांगतो बुद्ध धर्म, करुणा सांगतो, शील सांगतोय आणि त्याच्यामुळे बौद्ध राष्ट्राशी आपल्या जवळीक झाली. आज बुद्ध धर्माचा प्रचार संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये होतो, हेच तुम्हाला सांगतो.